नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पेरूच्या फायद्यांबद्दल खूप ऐकले असेल, पण तुम्हाला माहिती आहे का पेरूची पाने आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहेत? जर तुम्हाला आयुष्यभर औषधांची गरज न पडता निरोगी आणि रोगमुक्त राहायचे असेल तर आजच पेरूच्या पानांचा वापर सुरू करा. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की आधुनिक विज्ञानाने पेरूच्या पानांवर व्यापक संशोधन केले आहे. या अभ्यासातून हे सिद्ध झाले आहे की पेरूच्या पानांमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत जे तुमची आंतरिक शक्ती वाढवतात आणि अनेक रोगांपासून तुमचे संरक्षण करण्यास मदत करतात. तुम्हाला माहिती आहे का की पेरूच्या पानांचा वापर शतकानुशतके आयुर्वेदात औषध म्हणून केला जात आहे? तर मित्रांनो, चला जाणून घेऊया पेरूची पाने कोणत्या आजारांसाठी फायदेशीर आहेत आणि त्याचा वापर कसा करावा. जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी ते कधी आणि किती प्रमाणात वापरावेत? आपण हे देखील जाणून घेऊ की पेरूची पाने चुकूनही कोणी वापरू नये. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की पेरूच्या पानांमध्ये कोणते पोषक घटक असतात आणि त्यात कोणते गुणधर्म आढळतात ज्यामुळे ते इतके फायदेशीर ठरते. जर आपण त्यात आढळणाऱ्या जीवनसत्वांबद्दल बोललो तर त्यात व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम सारखे आवश्यक खनिजे देखील असतात. याशिवाय त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि टॅनिन सारखे गुणधर्म देखील आढळतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की हे सर्व घटक आपल्या शरीराच्या एकूण आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. भारताव्यतिरिक्त चीन, ब्राझील, फिलिपिन्स सारख्या इतर देशांमध्ये प्राचीन काळापासून पेरूच्या पानांचा वापर केला जात आहे. तर मग जाणून घेऊया की पेरूच्या पानांचे सेवन केल्याने आपल्याला कोणते फायदे होतात. मित्रांनो, पेरूच्या पानांचे सेवन केल्याने आपल्याला मिळणारा पहिला फायदा म्हणजे मधुमेह नियंत्रित करणे. हो, जर तुम्हाला मधुमेह असेल तर ते नियंत्रित करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जर तुम्ही असे केले नाही तर त्याचा तुमच्या किडनीवर खूप वाईट परिणाम होतो. हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका देखील वाढतो. रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि डोळे खराब होतात. रक्तातील साखरेची पातळी वाढल्याने अशा अनेक आरोग्य समस्या उद्भवू शकतात. तर जर तुम्हाला मधुमेह म्हणजेच रक्तातील साखरेची पातळी नैसर्गिक पद्धतीने नियंत्रित करायची असेल तर पेरूच्या पानांचा चहा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण पेरूच्या पानांमध्ये उच्च फिनॉलिक संयुगे असतात जे शरीरात इन्सुलिन संवेदनशीलता सुधारतात आणि ग्लुकोज शोषण कमी करतात.
ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करणे सोपे होते. पेरूच्या पानांचा वापर करण्याचा दुसरा सर्वात मोठा फायदा म्हणजे लठ्ठपणा कमी करणे. हो, जर तुम्हाला जास्त वजनाचा त्रास होत असेल आणि तुम्हाला तुमचे वजन कमी करायचे असेल तर पेरूच्या पानांचा वापर तुमच्यासाठी प्रभावी ठरू शकतो. लठ्ठपणा केवळ तुमचे स्वरूपच खराब करत नाहीत, तर त्यासोबत अनेक मोठ्या आरोग्य समस्या देखील आणतो. अशा परिस्थितीत पेरूची पाने तुमच्या शरीरात प्रवेश करतात आणि अनेक प्रकारे जलद वजन कमी करण्यास मदत करतात. प्रथम ते तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते, ज्यामुळे तुमच्या शरीरात अतिरिक्त चरबी साठत नाही. दुसरीकडे ते तुमचे चयापचय सुधारते, ज्यामुळे तुमच्या शरीरात अतिरिक्त कॅलरीज बर्न होण्यास मदत होते आणि अशा प्रकारे तुमचे वजन कमी होऊ लागते. पेरूची पाने तुमच्या शरीरातील वाढलेले कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स कमी करण्याचे काम करतात. यावर अनेक संशोधन झाले आहे, ज्यामध्ये असे आढळून आले आहे की जर एखाद्या व्यक्तीला पेरूच्या पानांचा काढा दिला तर शरीरात चांगल्या कोलेस्ट्रॉल म्हणजेच HDL कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते. पण पेरूची पाने LDL आणि ट्रायग्लिसराइड्स सारखे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. तुम्हाला माहिती आहे का की हृदयरोग बहुतेकदा वाढलेल्या LDL आणि ट्रायग्लिसराइड्समुळे होतात, जे आपल्या धमन्यांमध्ये चरबी म्हणून जमा होतात. आणि जर हे दोन्ही नियंत्रित ठेवले तर तुमचे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य सुधारते आणि हृदयविकाराचा धोका देखील मोठ्या प्रमाणात कमी होतो. पेरूची पाने तुमच्या शरीरात पचन सुधारतात. जर तुम्ही पेरूच्या पानांचा काढा बनवला किंवा दररोज रिकाम्या पोटी चघळायला सुरुवात केली तर तुमची पचनक्रिया सुधारण्यासोबतच तुमच्या पोटात गॅस निर्मिती आणि आम्लता देखील मोठ्या प्रमाणात कमी होते. जर तुम्हाला अतिसार, आमांश किंवा IBSचा त्रास असेल तर त्या स्थितीतही तुम्हाला खूप फायदा होईल. पेरूच्या पानांचा वापर तुमच्या तोंडाच्या स्वच्छतेसाठी देखील खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला वारंवार तोंडात अल्सर, हिरड्यांना आलेली सूज म्हणजेच तुमची जीभ सुजलेली आणि लाल होते, खाण्यास किंवा पिण्यास त्रास होत असेल किंवा दातदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही या सर्व समस्यांसाठी पेरूच्या पानांचा वापर करू शकता. यासाठी तुम्हाला 1 ग्लास पाण्यात 7 ते 8 पेरूची पाने टाकावी लागतील. ती पूर्णपणे उकळावी लागतील आणि या पाण्याने गुळण्या कराव्या लागतील. यामुळे तुमचा दातदुखी कमी होईल आणि तोंडाची स्वच्छता सुधारेल.
जसे की तोंडाची दुर्गंधी दूर होईल आणि तोंडाचे अल्सर बरे होतील. त्यात व्हिटॅमिन सी असते, जे आपल्या हिरड्यांना मजबूत करण्यास मदत करते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की पेरूची पाने आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर असतात. मुरुमे आणि काळे डाग दोन्ही खूप त्रासदायक असतात, कारण ते तुमची त्वचा खराब करतात. पेरूची पाने मुरुमे आणि काळ्या डागांवर उपचार करण्यासाठी वापरली जाऊ शकतात. त्यांच्यात अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत, जे मुरुमे निर्माण करणारे बॅक्टेरिया मारतात. हे करण्यासाठी पेरूच्या पानांची पेस्ट बनवा आणि ती मुरुमे आणि काळे भागांवर लावा. थोड्या वेळाने पाण्याने धुवा किंवा तुमची त्वचा स्वच्छ होईपर्यंत दररोज हे करा. मित्रांनो, या 6 प्रमुख फायद्यांव्यतिरिक्त पेरूच्या पानांचा वापर केल्याने तुम्हाला बरेच फायदे मिळतात. उदाहरणार्थ, पेरूच्या पानांचा चहा पिल्याने जुनाट खोकला कमी होण्यास मदत होते. ब्रोंकायटिससाठी देखील हे खूप फायदेशीर आहे. जर तुमच्या फुफ्फुसात कफ जमा झाला असेल तर तो बाहेर काढण्यास मदत होईल. जर शरीरावर जखम असेल तर तुम्ही ते अँटीसेप्टिक म्हणून वापरू शकता. शिवाय डेंग्यू तापामुळे प्लेटलेट काउंट कमी असलेल्यांसाठी पेरूच्या पानांचा काढा फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे शुक्राणूंची संख्या देखील सुधारते. शिवाय जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल तर पेरूच्या पानांचा वापर खूप फायदेशीर ठरू शकतो. आता प्रश्न असा येतो, तुम्ही पेरूच्या पानांचा वापर कसा करावा? तर मित्रांनो, मी तुम्हाला वापरण्याच्या काही पद्धती आधीच सांगितल्या आहेत. उदाहरणार्थ, दात, तोंडाचे व्रण, हिरड्या किंवा त्वचेसाठी तुम्ही त्यांचा वापर कसा करावा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला पेरूच्या पानांचे इतर फायदे घ्यायचे असतील तर तुम्ही चहा किंवा काढा बनवू शकता किंवा थेट चावू शकता. जर तुम्हाला पानांचा थेट वापर करायचा असेल तर 2 ताजी पेरूची पाने तोडून घ्या, ती पूर्णपणे धुवा आणि रिकाम्या पोटी चावा. यामुळे अनेक फायदे होतील. जर ही पद्धत तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही चहा किंवा काढा देखील बनवू शकता. काढा बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. काय करावे? प्रथम 4 किंवा 5 पेरूची पाने घ्या आणि ती पूर्णपणे धुवा. नंतर त्यांना थोडेसे कुस्करून घ्या. 1 ग्लास पाण्यात घाला आणि उकळी आणा. ते चांगले उकळू द्या. पाणी अर्धे झाल्यावर ते एका ग्लासमध्ये गाळून घ्या आणि थोडे थंड होऊ द्या. मिश्रण थोडे थंड झाल्यावर अर्धा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध घाला. जर तुम्हाला मधुमेह नसेल तर तुम्ही मध घालू शकता. तथापि जर तुम्हाला मधुमेह असेल तर मध वगळा. तुम्ही हा काढा दिवसातून एकदा किंवा दोनदा प्यावा. तुम्ही ते रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यानंतर 1 तासाने घेऊ शकता. जर तुम्हाला ते दोन्ही वेळा वापरायचे असेल तर तुम्ही ते सकाळी आणि संध्याकाळी वापरू शकता.
पेरूच्या पानांचा वापर पूर्णपणे सुरक्षित आणि फायदेशीर असला तरी कोणत्याही प्रकारची औषधे घेणाऱ्यांनी ते घेण्यापूर्वी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, अन्यथा ते काही औषधांशी संवाद साधू शकते आणि नुकसान करू शकते. मित्रांनो, कृपया कमेंट करून आम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया त्याला एक लाईक करा. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशन चालू करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्ही हे इतर व्हिडिओ देखील पाहू शकता जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. धन्यवाद.